नमस्कार उद्योजक, आज आपण आलेलो आहोत गौरी लक्ष्मी पापड उद्योग, टाकळी खंडेश्वरी, अहिल्यानगर येथे पापड उद्योगाविषयी माहिती जाणून घेण्यासाठी. तर चला जाऊया तांबे यांच्या पापड उद्योगाविषयी माहिती जाणून घेण्यासाठी. नमस्कार.
नमस्कार.
तर आपण ही जी मशीन आहे, पापड मशीन, ही कुठून घेतलेली आहे?
साईनगर.
साई नगरमधून.
नगर.
त्यांनी ती मशीन घेतल्यानंतर तुम्हाला चालू करून दिली?
हो, चालू करून दिले.
चालू करून दिली.
हं.
तुम्हाला चालू करताना काही अडचण आली?
नाही, काहीच अडचण नाही.
या मशीनवर आपण किती पापड बनवतात साधारण एका?
ताशी 4 किलो.
4 किलो तासाला बनवतात.
हं.
आणि तुम्ही ह्या पापड म्हणजे स्वतःच्या नावाने विकता का लोकांचे बनवून देता फक्त?
नाही, स्वतःच्या नावानं पण विकते आणि मी बनवून पण देते. हं.
अच्छा, मग तर बनवून घेण्याचा तुमचा जो रेट आहे तो किती आहे साधारण?
किलोला ₹100.
एका किलोला तुम्ही 100 रुपये, मटेरियल त्यांचं सगळं त्यांचं, तुमची फक्त मजुरी.
₹100. मटेरियल त्यांचं, सगळं त्यांचं, मजुरी.
ह्या मशीनवरती तुम्ही साधारणतः दिवसाला किती कमवता?
₹3000. 4-5 तास काम केलं की तेवढे पैसे मिळतात आपल्याला.
म्हणजे 3 ते 4 तासामध्ये तुम्ही 3000 रुपये कमवता आणि दिवसभर काम केलं तर तुम्ही जास्त म्हणजे 6000 ते 7000 पण कमवू शकता.
3,000 रुपये कमवतात. जास्त. 7,000 रुपयेपर्यंत कमवू शकतो.
आणि ह्या उद्योग आपण चालू करून किती दिवस झालेत?
6 महिने झाले.
6 महिने झालेले आहे.
हं.
6 महिन्यामध्ये या मशीनला काही तुम्हाला अडचण वगैरे आली का?
नाही, काहीच अडचण नाही आली.
काही अडचण आली तर मशीन कंपनीवाल्यांनी तुम्हाला काही त्याच्यामध्ये मदत केली?
नाही, अडचण आली तर ते मदतीला येतात.
अच्छा, मदतीला येतात.
हं.
आपली मशिनरी विषयी काही म्हणजे तुमचा अनुभव, काही अडचण नाही तर?
हं. नाही, काहीच नाही. व्यवस्थित मिशन आहे, व्यवस्थित चालते ते.
अच्छा.
पापड बी व्यवस्थित निघते, काहीच अडचण नाही.
आणि तुमच्या नावाने विकता तुम्ही, म्हणजे कुणाला विकता, म्हणजे हॉटेलला?
मी हॉटेलवाल्याला विकते आणि घरगुती पण विकते.
अच्छा, घरगुती ग्राहक पण तुमच्याकडून लागन तसं किलोवर घेऊन जातात.
हा, घेऊन जातात. हं.
ते तुम्ही कशा रेटमध्ये विकता साधारण?
₹330 किलोने विकते.
330 रुपये किलो, 75 पापड तुम्ही पॅकिंगमध्ये तुम्ही विकता साधारण.
75 पापड. एका किलोमध्ये पॅकिंग. हं.
ह्या पापड उद्योगाविषयी तुम्ही जे नवीन उद्योजक आहेत त्यांना काय सांगता ना, उद्योग करावा की नाही करावा?
नाही, हा उद्योग महिलांनी केलाच पाहिजे आणि हा घर बसल्या उद्योग आहे.
अच्छा अच्छा,
आपण बाहेर जाण्यापेक्षा आपण घरामध्ये आपला घर घर पाहून हा उद्योग आपण करू शकतो आणि याच्यातून भरपूर पैसा आपल्याला मिळतो.
म्हणजे घरी राहूनच एक महिला हा उद्योग यशस्वीरित्या चालू शकते, त्यांना काही अडचण येत नाही.
हा, करू शकते. हा, अडचण येत नाही.
आणि ही मशीन सिंगल फेजवर चालते, त्याच्यामुळे त्याला लाईट पण कनेक्शन वेगळं घेण्याची काही गरज नाही.
सिंगल फेजवर चालते. कनेक्शन गरज नाही.
नवउद्योजकांनो, तुम्हालाही जर उद्योजक बनायचं असेल तर Sai Machinery D-51 Ahilyanagar येथे संपर्क करा. आपल्याला या उद्योगाविषयी सर्व माहिती आणि मार्गदर्शन मिळेल.